आज आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे आता सोयाबीनची पाने ही पिवळी पडायला लागलीत, अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करायला पाहिजे व असा कोणता उपाय करायला पाहिजे की ज्याच्यामुळे पिवळी पडलेली सोयाबीनची पाने पुन्हा हिरवीगार होतील. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे सोयाबीनची पाने पिवळी पडत आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये कोणता उपाय करावा की ज्याच्यामुळे सोयाबीनची पिवळी पडलेली पाने पुन्हा हिरवीगार या ठिकाणी होतील. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र हाच प्रश्न उपस्थित करत आहे की आमच्याकडे सोयाबीनची पाने ही पिवळी पडत आहेत, अशा परिस्थितीत आम्ही काय करावं, असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त दोनच दिवसात सोयाबीनची पिवळी पडलेली पाने पुन्हा हिरवीगार होतील. तर आजच्या व्हिडिओत हेच जाणून घ्यायचे की सोयाबीनची पाने पिवळी का पडतात, याच्या मागची कारणे व शंभर टक्के उपाय. जर हे सगळं आपल्याला सुद्धा जाणून घ्यायचं असेल आणि पिवळी पडली सोयाबीनची पाने पुन्हा हिरवीगार करायची असतील तर आपल्याला विनंती करतो की हा जो व्हिडिओ तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथे लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथे एकदा शेअर करा. मला आजवर एक गोष्ट समजली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी मित्रांना मी हात जोडून एकच विनंती करतो की बाबांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार आहे. याच्यामुळं फार मेहनतीने मी व्हिडिओ निर्माण करत असतो, त्याच्यामुळे माझी मेहनत बघून चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केलं तर याच्यामुळं जो महत्त्वाचा व्हिडिओ तो सातत्यानं तुम्हाला वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे सोयाबीनची पाने ही पिवळी पडत आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करायला पाहिजे. तर याच्याबद्दल आज आपली चर्चा करायची की सोयाबीनची पाने पिवळी पडण्यामागची कारणे कोणती आणि जर आपल्याला ही कारणे समजली तर असा कोणता उपाय की ज्याच्यामुळे फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये सोयाबीनची पिवळी पडलेली पाने पुन्हा हिरवीगार होतील. आणि याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की सोयाबीनची पानं पिवळी पडली तर आपलं कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान होऊ शकते.
तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनची पानं जर पिवळी पडली तर नुकसान कशा पद्धतीनं होते. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर सोयाबीनची पानं पिवळी पडली तर प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे याच्यावरती परिणाम होतो आणि थेट आपल्याला माहिती आहे की झाडाची म्हणजे आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ ही त्या ठिकाणी फार कमी वेगानं होते. अशा परिस्थितीमध्ये अशा पिकाला जास्त फुटवे फुटत नाही, जास्त कळ्या आणि फुलं लागत नाहीत आणि जवळपास आपलं ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान हे होऊ शकते. म्हणजे सोयाबीनची पिवळी पानं हिरवी होणं अत्यंत गरजेचं या ठिकाणी आहे. आता समजून घेऊयात की सोयाबीनची पानं पिवळी पडण्यामागचं कारण काय. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर जास्त आपल्याला शेतीमध्ये ओलावा दिसत असेल म्हणजे सातत्यानं मागच्या तीन चार दिवसात जर पाऊस पडत असेल तर सोयाबीनची पानं पिवळी पडतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आठ पंधरा दिवस झालं या ठिकाणी पाऊस नाही किंवा पाऊस हा खूप गॅप दिलेला असेल तरी देखील सोयाबीनची पानं पिवळी पडत असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर चुनखडीयुक्त जमीन असेल तर सोयाबीनची पानं ही पिवळी पडू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता झाली तर सोयाबीनची पानं ही पिवळी पडू शकतात. आता हे कारण असतील तर उपाय कोणता तुम्हाला सांगतो. आपल्याला या ठिकाणी एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपामध्ये ऐंशी ते शंभर ग्रॅम हे एकदम उत्तम उपाय आहे की सोयाबीनची पानं जर पिवळी पडली असतील तर शंभर टक्के त्या ठिकाणी ही पानं हिरवीगार होतील. जर याच्यासोबत आपण मायक्रो न्यूट्रिएंट म्हणून मायक्रोला किंवा इतर कोणत्याही कंपनीचं समजा सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स करून जर मारलं म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला एक वीस ते पंचवीस ग्राम आणि सोबत जर नॅनो युरिया थोडाफार वापरला एक पंधरा लिटरच्या पंपाला पंधरा एम एल, तो तुम्हाला सांगतो फक्त दोनच दिवसात तुमच्या सोयाबीनच्या पिकाची पिवळी पडलेली पानं ही शंभर टक्के हिरवीगार होऊन जाते. म्हणून घाबरून जाऊ नका. सोयाबीनची पानं पिवळी पडली असेल तर एकच गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, एकोणीस एकोणीस पंधरा लिटरच्या पंपामध्ये ऐंशी ते शंभर ग्रॅम, त्यानंतर एक मायक्रोन्यूट्रन घ्यायचे पंधरा लिटरच्या पंपाला पंचवीस ग्रॅम किंवा पंचवीस एम एल आणि नॅनो युरिया पंधरा लिटरला पंधरा एम एल. जर या पद्धतीनं आपण या ठिकाणी स्प्रे घेतला तर फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये जी सोयाबीनची पानं पिवळी पडली ती शंभर टक्के पूर्ववत होऊन जातील. तर अशाच पद्धतीनं सोयाबीनच्या वाढीसंदर्भात किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणीचं सोल्युशन घेत राहायचं असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनल एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो. खूप खूप आभार.